नमस्कार, मी madhavi natekar. मी आज आपल्याला अतिशय वेगळ्या एका विश्वात घेऊन जाणार आहे. त्याचे नाव आहे आवळीपूजन आणि आवळीभोजन. आपल्या जीवनात या गोष्टी कशा आल्या त्याचा विचार करूया. ही वृक्षपूजा कुठे कशी सुरू झाली त्याचा सर्वप्रथम आपण विचार करूया. डोंगराच्या कपारीत राहणारा मानव इतर प्राण्यांप्रमाणे शिकारीच्या अन्नावर जगत होता. आकाशाखाली निवारा बांधून त्याने जेव्हा घरात राहण्याची सुरुवात केली आणि त्याचा परिचय अग्नीशी झाला तेव्हा तो अन्न शिजवून खायला लागला. अन्नाच्या शोधार्थ फिरताना त्याची जंगलातल्या फुलं, पानं, कंद, झाडं यांच्याशी ओळख झाली. यामुळे माणसाला त्या वेगवेगळ्या झाडांचे गुणधर्म माहीत झाले. अन्न, वस्त्र, निवारा, औषधं, चारा इत्यादी जीवनातील अनेक गरजांची पूर्तता करण्यासाठी तो ह्या झाडांकडून मदत घ्यायला लागला. निसर्गातील पंचभूतांचे महत्त्व मानवजातीला कळल्यामुळे तो त्याची पूजा करत होताच. वीज, पाऊस, प्रकाश, अंधार, उजेड या सर्वांवर नियंत्रण करणारी एक परमशक्ती आहे हे त्याला माहीत होते. त्याच्या जीवनातले झाडांचे म्हणजेच वनस्पतीचे महत्त्व त्याला कळल्यानंतर तो त्यावर अवलंबून राहू लागला आणि त्याने त्या झाडांची पूजा सुरू केली. यामध्ये वड, औदुंबर, आवळा, तुळस, शमी असे अनेक महत्त्वाचे वृक्ष आहेत ज्यांचे चांगले आणि वेगवेगळे प्र परिणाम मानवी जीवनावर होतात. हे त्याला कळल्यामुळे त्याने त्या वृक्षांची पूजा सुरू केली आणि पूजेसाठी लागणारे हे वृक्ष त्याने लागवडीसाठी राहत्या जागेभोवती लावण्यास सुरुवात केली. त्या पुढच्या काळात शेती, घरं, गावं, शहरं, प्राणीपालन अशा प्रकारे उन्नत होत गेलेला मानव समूहाने वेगवेगळ्या प्रकारे निसर्गाचे कोडे उलगडण्याचा प्रयत्न सुरू केला. आपल्या भारत देशामधल्या शिक्षण क्षेत्रातल्या विज्ञान शाखेत फार पूर्वी क्वांटम थिअरी नावाची एक विचारधारा <clears throat> प्रस्तुत केली गेली. त्याद्वारे तरंगशक्तीचा प्रभाव मांडण्यात आला. अणूंच्या बारीकात बारीक कणाचे गुणधर्म काय आहेत ह्याचा शोध ह्या विचारधारेमध्ये केला जातो. अणूंच्या तरंगशक्तीमुळे काही त्रास उद्भवतात, त्याचप्रमाणे चांगल्या योग्य शक्तीचा वापर केल्यास त्या शक्तीपासून खूप फायदे होतात हेही त्याच्या लक्षात आले.
असे शोध आपल्या देशातल्या वैज्ञानिकांनी लावले. हा भारतामधला शोध इतर देशांनी मान्य पण केला आहे. आपल्या ऋषीमुनींना हे ज्ञान हजारो वर्षापूर्वी होते. म्हणजेच शुभतरंग लहरींमुळे सृजनशीलता वाढते हे त्यांना माहीत होते. नवविवाहितेच्या गर्भात नवजीवनाची सुरुवात झाल्यापासून बालकाचा जन्म झाल्यावर आई आणि बालकावर सुसंस्कार व्हावे म्हणून आपल्या पूर्वजांनी मंत्र, श्लोक, अभंग, गीते, उत्तम शांती देणारे आवाज दोघांच्या कानावर पडतील अशी व्यवस्था केली. सौम्य सुरेल संगीत, शंखध्वनी, मंत्रोच्चार यामधल्या शक्तीचा वापर शरीराची सुदृढता आणि मनात उच्च भावना निर्मितीसाठी केला गेला. ह्या सर्व धरंग ध्वनितरंगामुळे अद्भुत चमत्कार घडतात आणि बुद्धत्व प्राप्त होते हे सिद्ध झाले आहे. <clears throat> वरील बुद्ध शब्दामुळे गौतम बुद्ध आणि बोधी वृक्षाची आठवण येते. त्याचप्रमाणे भारतातील इतर पंथांमधल्या थोर ज्ञानी पुरुषांच्या कथांमध्येही विशिष्ट झाडांची महती सांगितली आहे. <clears throat> त्यांनीही या वेगवेगळ्या झाडांमधल्या शुद्ध तरंगतत्वाची माहिती होती. तेच हे वृक्ष देवसंज्ञेत गेले आणि त्याची प पूजा सुरू झाली. ह्या पूजनासाठी त्या वृक्षांचे संरक्षण आणि संगोपन सुरू झाले. अशा वृक्ष संरक्षणाचे अतीव महत्त्व ठेवणारा माणूस वृक्षवनराईत वस्ती करून राहत होता, म्हणून तो सुदृढ आणि स्वस्थ होता. नदीकाठचा पाणी प्रवाहाचा सान्निध्यात किंवा जंगलातल्या वनराईमधला मानव झाडापालाची देवता जिवती हिची पूजा करू लागला. जंगल सांभाळणे, ते टिकवणे, नवे उगवणे यासाठी मानवी मनाने ही देवता तयार केली होती. ती जीवनावश्यक आणि पूरक फळं, फुलं, पानं, मुळं, लाकूड, औषधे इत्यादी पुरवत होती. आदिमानवाने वेगवेगळ्या प्रकारे पूजलेली जंगल देवता ही जगज्जननी आहे. हा सारा दृश्य संसार तिचाच आहे. तिने उत्पन्न केलेल्या सृष्टीची ती लय करते आणि दुष्टांचा संहार पण करते. ही सर्व वनस्पतींची निर्माती आहे. तिलाच शाकंभरी देवता म्हणतात आणि पूजतात. ही शिवगणांची अन्नपूर्णा आहे. आज आपण ह्या पहिल्या भागात आपल्या जीवनातले वृक्षांचे महत्त्व काय आहे हे पाहिले. ह्या वृक्षांना देवत्व कसे प्राप्त झाले याचा विचार केला आहे. पुढील भागात आवळ्याच्या झाडाच्या शुभ तरंगाबद्दल माहिती घेऊया. नमस्कार.